जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की जय, वंदे मातरम, भारतीय जनता पार्टीचा जय.
लाडक्या बहिणीचा देवा भाऊ आज पुन्हा मुख्यमंत्री झाले. लाडक्या बहिणीचा देवा भाऊ आज पुन्हा मुख्यमंत्री झालेले आहेत. कसं वाटतंय आणि तुम्ही काय सांगता?
खरं तर केंद्रात नरेंद्र मोदी साहेब, राज्यात देवेंद्र फडणवीस साहेब आणि डोंबिवलीत आपले रवींद्र चव्हाण साहेब, हे जणू काही समीकरणच जुळून आलेलं आहे. आज आपण पाहिलं असेल, आता थोड्या वेळापूर्वी आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या उपस्थितीत आज आपल्या नवनिर्वाचित मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा शपथविधी हा मोठ्या दिमाखात पार पडला. आपण आज पाहिलं असेल, तिथे शपथविधीच्या ठिकाणी सगळीकडे लिहिलं होतं, महाराष्ट्र आता थांबणार नाही. निश्चितच आज देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र हा एक नवा इतिहास रचेल, एक नवा अध्याय रचेल आणि येणाऱ्या काळात महाराष्ट्राची प्रगती ही नक्कीच उंचावणारी असेल. लाडक्या बहिणींचा आशीर्वाद हा देवाभाऊंच्या पाठीशी खंबीरपणे होता, म्हणूनच आज देवाभाऊ मोठ्या लाटेनेच आले आणि आम्ही सर्व बहिणींचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी कायम राहील. देवाभाऊ आगे बढो, देवाभाऊ.
झालेला आहे. आज देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. सर्व राज्यभर जल्लोष होत आहे. तुम्ही काय सांगाल?
सगळ्या संपूर्ण भाजपाच्या पूर्ण परिवारामध्ये हा आजचा क्षण खूप आम्हाला मोलाचा आहे. आज देवेंद्रजींनी जे बोलले ते करून दाखवलं. त्यांनी सांगितलं होतं मी पुन्हा येईन आणि आले तसे नाही आले, ते लाटेनेच आले, सुनामी घेऊनच आले आणि आम्हा सगळ्यांना आनंद आहे. भारतीय जनता पार्टी हे पूर्ण पक्ष, आमची पुरी पार्टी, ही पुरा परिवार आहे आणि आमच्या परिवारातला एक मुख्यमंत्री झालाय, आम्हाला खूप खूप आनंद आहे.
झालेला आहे. आज पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस हे पुन्हा मुख्यमंत्री झालेले आहेत. खूप जल्लोष होत आहे. काय सांगाल?
आज खरं तर सोन्याचा दिवस आहे आमच्यासाठी, सर्व कार्यकर्त्यांसाठी. खरं युतीत जेव्हा आम्ही असताना जो खंजीर खुपसला गेला त्याची आज परतफेड देवेंद्र फडणवीसांनी केली. अतिशय शांत राहून सरळ काम करून त्यांनी खासदारकीनंतर थोड्याच काळात आज दाखवून दिलं की ते पुन्हा येणार जे म्हटलेलं नंदुदादा याचं सांगितलं तसे पुन्हा आले आणि भरघोस सगळे आमदार घेऊन आले, कोणाचीही गरज लागली नाही. आज जे युतीत महायुतीत जे RPI राष्ट्रवादी, शिवसेना, शिंदेगट सगळे जे आहेत त्यांनी जी मेहनत केली सगळ्यांनी आणि या खालती ज्या कार्यकर्त्यांनी मेहनत केली त्याचा हा विजय आहे. आणि तो आम्ही आज जल्लोष जोरदार इथे पेढे वाटून ढोल ताशांनी आम्ही सगळं कार्यकर्ते उपस्थित, नंदूजी, शशीजी असतील, सगळ्यांनी आम्ही जोरदार केलेला आहे. आणि आम्हाला ठाम आज हेच नाही तर येत्या महापालिकेच्या निवडणुका आहेत हे लक्षात घेऊन पुढे येणाऱ्या निवडणुकीचा असाच विजय भारतीय जनता पार्टीचा होणार आणि आमचाच महापौर मुंबईला सुद्धा आणि KDM सुद्धा आमचाच महापौर बसणार.
महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये न भूतो न भविष्यती असं महायुतीने यश संपादन केलं. आतापर्यंत कुणाला कधी वाटलं नव्हतं इतकं प्रचंड बहुमत आणि यश देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आज महायुतीला मिळालं. आणि आज देवेंद्रजींचा शपथविधी झाला. आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. मी स्वतः उपस्थित त्या शपथविधीला होतो. आमच्यापैकी बरेच जण शपथविधीला उपस्थित होते. अकेला देवेंद्र का करेगा अशी जी पूर्वी देवेंद्रजींच्या नावावर चिडवायची लोक, पण देवेंद्रजी कधी त्यांना प्रत्युत्तर दिलं नाही. शांततेत काम करत करत अशी एक ताकद दाखवून दिली या महाराष्ट्रामध्ये त्यांनी स्वतःची. संयमी नेतृत्व, अतिशय हुशार चातुर्य नेतृत्व देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये प्रचंड मोठं यश मिळालं. आणि पुन्हा मी पुन्हा येईन हे जे शब्द होते ते पुन्हा ताकदीनं आले आणि लोकांचं सहकार्य एवढं लागलं. दीन दलित, शेतकरी, मजूर, कष्टकरी, OBC, open, SC, ST सगळ्या समाजातल्या लोकांनी प्रचंड मत दिलं महायुतीला. कारण विकासाचं राजकारण फक्त महायुती करू शकते असं त्यांना वाटलं. त्यामुळे देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये खूप मोठे यश प्राप्त झालं. आणि आम्हाला असे आहे की आमचे नेते रवींद्र चव्हाण साहेब यांना सुद्धा महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये खूप चांगल्या दर्जाचं खातं, खूप चांगलं खातं मिळेल. महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये न भूतो न भविष्यती असं महायुतीने यश संपादन केलं. आतापर्यंत कुणाला कधी वाटलं नव्हतं इतकं प्रचंड बहुमत आणि यश देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आज महायुतीला मिळालं. आणि आज देवेंद्रजींचा शपथविधी झाला. आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. मी स्वतः उपस्थित त्या शपथविधीला होतो. आमच्यापैकी बरेच जण शपथविधीला उपस्थित होते. अकेला देवेंद्र का करेगा अशी जी पूर्वी देवेंद्रजींच्या नावावर चिडवायची लोक, पण देवेंद्रजी कधी त्यांना प्रत्युत्तर दिलं नाही. शांततेत काम करत करत अशी एक ताकद दाखवून दिली या महाराष्ट्रामध्ये त्यांनी स्वतःची. संयमी नेतृत्व, अतिशय हुशार चातुर्य नेतृत्व देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये प्रचंड मोठं यश मिळालं. आणि पुन्हा मी पुन्हा येईन हे जे शब्द होते ते पुन्हा ताकदीनं आले आणि लोकांचं सहकार्य एवढं लागलं. दीन दलित, शेतकरी, मजूर, कष्ट.